जय महाराष्ट्र, मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत काजू खाण्याचे फायदे. भरपूर असे काजू खाण्याचे फायदे आहेत. डेली जर तुम्ही 2 ते 3 काजू जर खात असाल तर तुमच्या शरीराला ते अतिशय उपयुक्त ठरतील. पण ह्याचे प्रमाण समजून तुम्हाला खायचे आहे. काजू हे अतिशय उष्ण आहे. काजूमध्ये प्रोटीन हे भरपूर प्रमाणामध्ये असते, जे की तुमच्या स्नायूंना, मसल्सना, केसांना व त्वचेला अतिशय उपयुक्त आहे. काजूमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असते, जे की तुमच्या हाडांना बळकटी आणण्यास मदत करते. काजूमध्ये फॉस्फरसचं प्रमाण, सोडियमचं प्रमाण देखील भरपूर प्रमाणामध्ये असते. व्हिटॅमिन के देखील भरपूर प्रमाणामध्ये असते. व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणामध्ये असते. काजूमध्ये फायबर देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात. आयरन देखील भरपूर प्रमाणामध्ये असते, जे की तुमचे हिमोग्लोबिन, शरीरामधले रक्त वाढवण्यास मदत करते. काजू हे शरीरामधली एनर्जी टिकवून ठेवण्यास मदत करते. काजू हे चांगलं immunity बूस्टर आहे. तुमच्या शरीरामध्ये जर वीकनेस येत असेल किंवा तुम्हाला जर थकवा जाणवत असेल तर तुम्ही डेली 2 ते 3 काजू हे रात्री पाण्यामध्ये भिजवून खायचे आहेत. पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ह्याच्यामधले उष्णतेचं प्रमाण देखील कमी होते. काजू हे रक्तवाढीसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. काजू हे हृदयासाठी देखील अतिशय उपयुक्त असं ड्रायफ्रूट आहे. यामध्ये बायोएक्टिव्ह नावाचे घटक आहेत, त्याच्यामुळे तुमच्या हाडांना बळकटी आणण्यास मदत करते. काजूमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम नावाचे घटक असतात, जे की तुमच्या मस्तिष्कामधील रक्तप्रवाह मेंटेन ठेवण्यास मदत करतात. काजूमध्ये आयरन हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे तुमचे ब्लड प्युरिफायर देखील चांगल्या प्रमाणात होते, तुमचे रक्त शुद्ध होण्यास मदत होते. गर्भावस्थेमध्ये देखील स्त्रियांनी काजूचं सेवन करा, पण 2 ते 3च काजू तुम्हाला डेली खायचे आहेत, ते देखील रात्री पाण्यामध्ये भिजवायचे आहेत आणि सकाळी उपाशीपोटी किंवा जेवण करताना देखील तुम्ही खाऊ शकता. 2 ते 3च काजू का खायचे तर याच्यामध्ये हीट खूप प्रमाणामध्ये असते आणि काजू कोणी खाऊ नये तर ज्यांना कोणाला किडनीचे आजार आहेत, किडनीचे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही काजूचं सेवन कमी करा, कारण काजूमध्ये सोडियमचं प्रमाण हे भरपूर असते, त्याच्यामुळे ते किडनीला तुमच्या घातक ठरू शकते. तर काजू खाल्ल्याने वजन देखील वाढू शकते, त्याच्यामुळे काजू हे लिमिटेडच खा. ओबेसिटी ज्यांना आहे त्यांनी तर 2 ते 3 काजूचं सेवन डेली करा किंवा 2 दिवसाआड 3 दिवसाआड केलं तरी चालेल. तर अशा प्रमाणे आपण काजूचे फायदे बघितलेले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.